मेरे दो अनमोल रतन.
ह्या टी शर्ट वर कुठलं मेन व्हिडिओ व्हायरल झालता, कुठलं ते गाणं केलं जे माझ्या वॉइसचं मी तयार केलं होतं गाणं, ते कुठलं होतं ओळखा.
हा,
झाल्या पाणीपुरी
एक नंबर,
कशी झाल्या? कशी झाल्या?
एक नंबर. खाऊन बघायचंय पण
तूच केल्या. कशी झाल्या?
मस्त.
हा कशी झाल्या?
झकास, एक नंबर.
विहान कशी झाल्या? ही मुलगा बघायचं
अगं बाय माझा पिंट.
अचानक चालल्या म्हणजे तिची मिसरी संपल्या, मग ती मिसरी शिवाय जमत नाही तिला. एक वेळ भाकरी नसली चालेल पण मिसरी लागत्या.
अगं बाय हे काय आणलं?
अरे असा रोज पसारा निघावा
असं रोज स्वच्छता निघा, रोज आम्हाला थंड थंड सरबत, गरम गरम चहा.
मिळा.
देना जीने देना, जिंदगी को जीने देना.
तू बाय, तुम्ही आला लवकर तिकडनं,
ए, ती बघ. ए दिदे, तुझं हातात पकडतो ना ती.
तिला बाय वाटायला लागले. म्हणून म्हणलं तुम्ही, म्हणून म्हणलं तुम्ही कोजी कहता रहे.
उठाओ उठाओ, दादी माँ को उठाओ, उठाओ, उठा के बैठाओ उसको.
So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर आता इथं स्वच्छता सुरू आहे आमची. Hello guys, welcome, good morning and कसं काय. पहाटेच्या 6 वाजल्यात आणि वातावरण बघा आपलं किती मस्त झाले. मम्मी पण आली बाहेर झाडं लावायसाठी.
फुलाची झाड
फुलं झाड लावायचं तर गाईज मम्मी म्हणते आता सकाळ सकाळी पहिला फुलाची झाडं लावूया. त्यासाठी आता आम्ही इथं फुलाची झाडं लावणार आहे. फुलाची झाडं आम्ही अशी लावणार आहे. हे शेतात आणल्यात बघा मम्मीनं, लावून घेतो चांगली, म्हणजे सगळं फुलं फुलं होऊन जाते.
छान दिसतंय पिवळं पिवळं.
बागच होत्या म्हणजे फुलांची.
सणासुदीला
तर हे बघा मम्मीचं पण सुरू आहे इथं स्वच्छता करा. तिकडे पप्पा पण आले बघा स्वच्छ करायला. ही साईड तेवढी राहिली होती स्वच्छ करायची.
आंघोळीच्या आधी होऊन जातंय.
आणि पाऊस असल्यामुळे जास्त गवत उगून येते सारखं.
हा,
मग आता पप्पाच झाले सुट्टी, पप्पा चालले आता, म्हणले माझ झालं. हळू लागेल. झाडाची जरा ही कटिंग केली बघा. आणि आता इथं मम्मी बमसाठी बारीक बारीक काढून कट करून ठेवायला लागले. हे वा वाळते पण लवकर आणि लगेच जळून कचरा पण साफ होते.
लवकर वाळतंय, पसारा कमी होऊन जातो ना. आणि ते काटे असल्यामुळं
असं मोठं टाकलं की मग असंच राहते ते पावसाळ्यात.
आणि वाळल्यावर काटत आपल्या हाताला जास्त लागते, ते तुटतं कमी आणि हाताला जादा लागतं.
बघा इथं सुरू आहे त्यामुळे करे.
अगं बाई हे काय आणलं?
अरे असा रोज पसारा निघावा
असं रोज स्वच्छता निघा, रोज आम्हाला थंड थंड सरबत, गरम गरम चहा.
मिळा. हे बघा आज इकडे काम सुरू आहे तर इथे सरबत आणि अनन्यानं आणून दिला आता जस्ट मम्मीसाठी स्पेशल.
या म्हणजे आम्ही कसं करतोय, असं काय काम काढलं ना तर सरबत म्हणजे जरूर म्हणजे जरूरच पितो, का की आपली एनर्जी सेव्ह राहते.
पहिला अनन्यानं एनर्जी त्या व्यायाम सरबत मिळालं काय? हा तेच असं अनेकदा अनेकदा तेच तेच. मुझे जंगली काय शूट सुरू आहे आता यांचा.
कोजी कहता रहे हम प्यार के तू. अगं रडनो काय? हा आता पाय पडा, रडू ना काय? चला पाय पडा. पप्पा पप्पा आई आशीर्वाद घ्यायला पप्पा आणि मम्मी आईचा. तर आई म्हणते आज माझ्या गावाला जाऊ द्या. तर आई चालल्यात तिच्या गावाला आणि थोड्या दिवसानंतर येणार आहे.
दो अनमोल रतन.
आजी काळजी घे.
होय, काळजी घेते मला.
औषध खावा मला, औषध खावा.
बर, खाते औषध.
ही मुलगा बघायचं.
अगं बाय माझा पिंट्या.
कर बच्चा होते. अरे तुला मी गोरा बनवला असता तर तू मळला असता.
एक नंबर आलेला आहे आईचा व्हिडिओ गाईज. लवकरच व्हिडिओ येणार आहे, बघत राहा. आज आमची आई चालल्या म्हणजे आली आणि आता ती लगेच चालल्या. अचानक चालल्या म्हणजे तिची मिसरी संपल्या. मग ती मिसरीशिवाय जमत नाही तिला. एक वेळ भाकरी नसली चालेल पण मिसरी लागत्या. पुढच्या वेळी येताना एक क्विंटलभर मिसरी घेऊन ये. हा? एवढी मिसरीची ती संपल्या. ती बघितली आणि आम्हाला सांगते की मी आता जाती, माझी मिसरी डबी संपल्या असं. त्यामुळं आता तिची मिसरी ती ओरिजिनल असते, ती कुठं आणते तिलाच माहिती आहे. त्यामुळे ते आम्हाला सांगत नाही. तर आता पुढच्या वेळी येताना पोतं घेऊन या.
हा.
या आणि मिसरी घेऊन या.
बर.
मिसरी 2 किलो घेऊन ये.
1 किलो घेऊन येते.
नाही, 2 किलो घेऊन ये.
व्हिडिओ पण करू आपण.
नाहीतर आणि मिसरी संपली म्हणून जाते.
अरे विहान, सगळे घासत बसायचं मी व्हिडिओ.
तर आता आईला बसवणार आहे आम्ही सगळेजण.
अरे पायात घाला की पडेल.
पडते काय?
असं लजार. धर म्हणून.
अगं आईची ती प्रॉपर्टी दी की मिस्त्रीची डबी. केलं घरी हे भरतो बोल.
उठाओ उठाओ, दादी माँ को उठाओ, उठाओ, उठा के बैठाओ उसको.
दादी मा जरा अगं बाई, पोट किती वाढलंय
हात धर, हा?
हा, असं.
दगड लावा. काय घटमुट आहे, काय
डान्स करायला होतं मला पप्पाला.
धरताच येत नाही लवकर.
दोन्ही हातात पकड.
ए, तू बाय, तुम्ही आला लवकर तिकडनं.
ए, दिदे, तू दोन्ही हातात पकडतो ना.
तिला बाय वाटायला लागले. म्हणून म्हणलं तुम्ही साईडला व्हा, बाई आई गेली म्हणून गप धरत्या. तर तुम्ही दोन्ही हातात पकड. हा बाय, ठीक आहे बाय.
तुम्ही भिजून आला?
होय, भिजून आलो आम्ही.
मामाचे केस बघ कशी चालले.
हिरो वाटतं हिरो. आहा आहा, चालतंय बघा कसा. हिरो, आहा, हिरो सारखा चाल, हिरो सारखा चाल. आहा आहा.
आता जेवायला बसले बघा. आज जेवणामध्ये काय काय बघा, हे बघ कारलं स्पेशल आहे आज जेवणामध्ये, करेला.
करेला.
इथं मम्मी आणि मी बसले जेवायला. बिस्किट खाणार आहे मी. तुला पाहिलंय आकर आकर की ए, असं खातात काय इथं राहतात. वाव. तर इथं मम्मी सुरू आहे झाडं लावायचं गाईज. आणि मम्मीसाठी आता चहा घेऊन आले. शेतात झाडं आणल्यात तर कालपासून तिचं लावायचं सुरू आहे. याला मोनाका बिस्किट घेऊन आलो विहानला आणि तिला चहा आणि पाणी. पी मग चहा पी पहिला. माग पाण्यातलं जरा वर काय तर पडलं वाटतं, थोडंसं वर पाणी कागद. हा हा बाकी चालू आहे पाणी. तर गाईज आता तुम्हाला काय तर दाखवतो बघा, सरप्राईज हे बघा. हे सरप्राईज बघा, बुके बघा, एकाच कुंडीत किती फुलं लागल्यात. पूर्ण गुफा झालाय, बुकेच झालाय, पूर्ण बुके झालाय बा. इकडं 50 फुलं असतील होय.
50 फुलं असतील ते.
बापरे. आणि बाबा बिस्किट खायला लागलाय. खुश बघ कसा झालाय, खुश तर बघा.
अगं बाय माझा पिंट्या.
एक्सपेरिमेंट सुरू आहे गाईज आता. हे बघा पानात काय टाकले, शाई टाकल्या. हे बघा.
वाव, चालतंय चालतंय.
अरे चालते की पान. आहा वा, तरी ही पान हे आहे बारकं पळते रे, कळलं का?
हा,
नाही पळायला लागली की पण. चिक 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 फास्ट पळत. चला एक्सपेरिमेंट का आम्हाला आलं ते आम्ही एक व्हिडिओ बघितला, तुम्ही पण बघितला असणार आहे. पान शाई टाकले की पळते. हल्लंय हे पण जरासं मोठं पान झालं हे बघा, हापाप जाते.
थोडस हलकं आहे हे.
चला राहू दे, द्या एक्सपेरिमेंट जिंकलेला आहे आपण. फॅन्सी गाईज पाणीपुरीची पार्टी सुरू आहे. इथं सगळेजण बसलेले आहेत पाहुणे मंडळी. आणि इथं पार्टी सुरू आहे बघा, बुंदी घरचे मंडळी. अतुल बसलाय पूर्ण स्वेटर गुंडाळून.
पूर्ण शटो.
हे बघा स्विटजार किंग. तिकडे वर पप्पा बसल्यात, पाणीपुरी पार्टी आहे.
माझं
थांब जरा विहान. हे बघा घरची पाणी, ए थांब, घरची पाणीपुरी एवढी भारी टेस्टी बनवल्या.
हे बरोबर नाही.
सो या पाणीपुरी खावा.
या खायला.
हा हा पाणीपुरी. तर आज आम्ही प्लॅनिंग केलं होतं पाणीपुरी बनवायचं, त्यासाठी पुरी आणल्या बाहेरून, बाकी सगळं घरी बनवले. सो पाणीपुरीची पार्टी सुरू आहे गाईज. आम्ही मगाशी भिजून आलो, चहा वगैरे झाला. सो आज रात्री पाणीपुरीची पार्टी, त्यासाठी सगळेजण इथं हॉलमध्ये येऊन बसलोय आम्ही. आणि आता पाणीपुरी खायला लागलोय. आणि ज्यांना रेसिपी पाहिजे, रेसिपी सांगितलं काय
नाही नाही,
नाही मम्मी कधी तर तुम्हाला मम्मीच्या ब्लॉगमध्ये बघा, मम्मी सांगेल तुम्हाला रेसिपी. सो पाणीपुरीची रेसिपी ऑलरेडी पडलेली आहे हा मम्मीच्या चॅनलवर.
होय, जुन्या ब्लॉग मध्ये आहे जरा पाणीपुरीचे आहे, रगडा पॅटीसचे
रगडावडे सगळेच आहे. सो चला आता आम्ही मस्तपैकी एन्जॉय करतो पाणीपुरी. या कशी झाल्या पाणीपुरी?
एक नंबर.
एक नंबर.
का कशी झाल्या पाणीपुरी?
एक नंबर.
कशी झाल्या?
एक नंबर.
कशी झाल्या?
एक नंबर. खाऊन बघायचंय पण.
तूच केल्या. कशी झाल्या?
मस्त.
हा कशी झाल्या?
झकास, एक नंबर.
विहान कशी झाल्या?
एक नंबर. कशी नंबर.
हा एक नंबर. कळशीची कंबर. दिल का कोई तुकडा कभी दिल से जुदा इथे लाग होता नहीं. घरातल्या आणि बेदम मार दिल्यावर माझा हाल.
ठेवायचं कुठे कोणी तोंडा.
आंबा खायला आलाय, आंबा आंबा खायला कोळी चोकून. मोनी तिने मारलं मारलं मोनीने मारलं. शूट चालू आहे. डोळ्यात पाणी काढायचं, पाणीच येणार नाही. जुन्या आयटमची पण आठवण येणार नाही. काय झालं काय माहिती. जुन्या आयटमची जर आठवण आली पाहिजे. हिच्या यादमध्ये तर काही रडू शकत नाही, हसू शकतो, रडू शकत नाही. इसके याद में तो नहीं दिख रहे हो सकता. इसको दिखा, इसको दिखा. बंद कर, बंद कर.
रुला के गया इश्क मेरा, रुला के गया इश्क मेरा,
चेंज.
जिंदगी में कभी कोई आए न रब्बा, आए जो कभी तो फिर जाए न रब्बा, जीने देना जीने देना, जिंदगी को जीने देना.
रडू येत नाही म्हणून गाणं म्हणून रडवा लाग. ए मे आलं, रडवा आलं, आलं. आगे. एका शूटसाठी काय काय करायला लागते बघा काय हे बघा. आणि ह्यासाठी लई जण राहतात, एक जण नाही. तर असं शूट चालू आहे काय आता. आणि जेवणाची वेळ झाली, आता जेवणार आहे आम्ही सगळेजण मिळून मस्तपैकी. आतून घेतला शूट. मला आली भूक, मला काय पण बोल.
मग जुळण नाही.
यमक जुळत नाही, हसू येत नसेल तर उद्या ऐकला तरी चालेल, काय विषय नाही, जोकच असा होता. तर काय आता मी चेंज करतो हे. आणि हे माझं राष्ट्रीय आहे, जेव्हा मी भिकारीचा रोल घालीन हे माझं टी शर्ट असतेच काय, एवढं भारी टी शर्ट आहे ना, एक नंबर टी शर्ट.
अरे टिकटॉकला व्हायरल किती चालतं.
आणि हे टिकटॉक वेळेपासून टी शर्ट आहे.
येऊन झाला येडा पिसारा तर.
ज्यांनी टिकटॉकचे व्हिडिओ बघितलात माझ्या आधीचे, आधीपासून ज्यांनी फॉलो करतात, सबस्क्राईब केले त्यांनी, त्यांना ही टी शर्ट माहीत असणार आहे. कारण
हा, आणि ह्या टी शर्टवर कुठलं गाणं होतं ती कमेंट करून सांगा बघा.
जीव झाला येडा पिसा गाणं गाणं आ. ह्या टी शर्टवर कुठलं मेन व्हिडिओ व्हायरल झालता, कुठलं ते गाणं केलं जे माझ्या वॉइसचं मी तयार केलं होतं गाणं, ते कुठलं होतं ओळखा आणि कमेंटमध्ये सांगा.
हा.
ते मी तुम्हाला आता गाणं सांगतो ते. जीव झाला येडा पिसा गाणं गाणं करा ना करा ना करा, रात रात चालत ढपाक टुपुक तारक टुकुर, उग दिवसभर चिरत माग माग नाही ढपाक टिपाक टुपुक.
Once more. Once more.
वन्स मोर म्हणाले पप्पा. तर हे गाणं होतं, व्हायरल झालं होतं आणि हेच टी शर्ट होते बघा ते. फक्त ते व्हिडिओ राहिला नाही. होय, करू शकतो, करतोच ना मग ते. परत एकदा करतो काही तुमच्या कहण्यावर. तुम्हाला पाहिलं का, बघायला पाहिजे का सांगा, मी परत करतो. त्यासाठी कमेंट करा, मी परत एकदा रिक्रिएट करतो. आहे की नाही, बरोबर ना? रिक्रिएट चालते.